विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोल्हापूर जिल्हा परिषद व chandgad panchayat समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट
पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांनी दरवाजावर थांबा.
आज सर्व उमेदवार
गर्दी जी आहे ती कंट्रोल करायची आहे. पोलीस कर्मचारी दरवाजावर थांबून अनावश्यक जे मंडळी आत येणार आहेत त्यांना रोखा जरा.
आज सर्व उमेदवारांनी आपले नामनिर्देश पत्र दाखल केलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे उमेदवार आहेत 4 जिल्हा परिषदचे आणि 12 पंचायत समितीचे, 8 पंचायत समितीचे, अशा 12 उमेदवारांचे आदरणीय नंदाताई बाभुळकर आणि माझ्या वतीनं आम्ही सर्वांनी बसून घड्याळच्या चिन्हावरती ही निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून जे वर्ण पक्षाचे आदेश आलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवण्याचा या सर्व उमेदवारांनी निश्चय केलेला आहे. मला खात्री आहे की ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या chandgad तालुक्यातल्या किंबहुना chandgad विधानसभा मतदारसंघातल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस प्रेमी कार्यकर्ते, पुरोगामी विचाराचे, शाहू फुले आंबेडकर विचाराचे हे सर्व मंडळी आपल्यासोबत या सर्व उमेदवारांना विजयी
ज्या उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दाखल करायचे आहे त्या उमेदवारांनी दुपारी 3 पूर्वी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षामध्ये येऊन
उमेदवारांना विजयी करण्यासाठी आपल्या जीवाची बाजी आणि हा गट लढवतील आणि आमचे सर्व उमेदवार विजयी होतील हा विश्वास, आत्मविश्वास मी आपल्या सर्व chandgadातल्या तमाम नागरिकांना देऊ इच्छितो. आणि ह्यामध्ये सुद्धा आम्ही तरुण पिढीला प्राधान्यानं आम्ही उमेदवार जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला यावेळेला तरुणांना पुढे केलेला आहे. मला खात्री आहे कुठेतरी
पत्र दाखल करण्याची उमेदवारांना सूचना आहे.
हे सर्व उमेदवार
तालुक्यातील
मला विश्वास आहे की हे सर्व नवनिर्वाचित जे आम्ही उमेदवार निवडलेले आहेत, तरुण पिढीची सांगड आणि महिलांना सक्षम बनवण्याच्या दृष्टीनं या मतदारसंघात चारही जिल्हा परिषदचे उमेदवार हे महिला आहेत. त्याचबरोबर पंचायत समितीमध्ये सुद्धा मला वाटते 4 महिला आहेत. त्यामुळं महिलांना पण पुढे नेण्याचं जे धोरण आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि आदरणीय अजितदादांनी आपल्या कार्यकर्तृत्वावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणाप्रमाणे सुदैवानं आम्हाला या मतदारसंघात जे महिलांचं आरक्षण मिळालेलं आहे, तर ह्या महिलाही आपण सिद्ध करून दाखवतील की आपण कुठल्याही गोष्टीत कमी नाही आहोत आणि आपल्या सामाजिक आणि सार्वजनिक जीवनातल्या कार्यातून ते नक्की लोकांना आपलंसं करून त्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी ते सदैव प्रयत्न करत राहतील, हा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मला खात्री आहे की इथं आमचे सहकारी ब्लॅक पॅन्थर पक्षानं सुद्धा आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्याचबरोबर तमाम समविचारी पुरोगामी विचाराची मंडळीसुद्धा पक्ष गट तट बाजूला ठेवून या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी ठामपणे आम्हाला आमचे उमेदवार निवडून आणण्यासाठी सहकार्य करतील आणि मदत करतील, ही आशा आणि ही अपेक्षा या chandgadच्या तमाम जनतेकडून मी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.